नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय बघा की ज्या मित्रांनी आपल्या ई के वाय सी केलेलं नाही रेशन कार्डचं, त्यांना आता रेशन कार्डच्या सवलती मिळणार नाही. त्यांच्यासाठी आता ही आपल्याला लवकरात लवकर ई के वाय सी करणं गरजेचं आहे. मग ई के वाय सी कशा पद्धतीने करायची, मग ते ई के वाय सीचे फायदे काय आहेत, याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आपल्याला टाकलेला आहे बघा. तर सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील किंवा जे आपले मित्र नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर हे काम करा. रेशन कार्ड धारकांनो सावधान, आजच करा हे काम, नाहीतर होईल राशन बंद. आता सुरुवातीला राशनचे वेगवेगळे फायदे आहे. राशन कार्ड असेल तर तुम्हाला सरकारी इलाज मोफत आहे, दवाखान्यामध्ये उपचार आहे, वेगवेगळ्या सुविधा आहे. त्याच्यानंतर रेशन कार्डवरती काही शिष्यवृत्ती आहे, विद्यार्थ्यांना शिक्षणाचे उप महत्त्वाचे फायदे आहे. हे सर्व फायदे तुमचे बंद होऊ शकतात जर तुम्ही ई के वाय सी केलं नाही तर. मग ई के वाय सी कुठं करायचं आहे तर आणि त्याचे कशा पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा घ्यायचा आहे, सरकारने का ई के वाय सी बंद केले आहे, जे बोगस रेशन घेतात किंवा ज्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणूक सरकारची करतात, असं फसवणूक सरकारला बंद करायची आहे आणि चांगल्या पद्धतीचा डेटाबेस तयार करायचा आहे. मग तुमचे सफेद रेशन कार्ड असेल, पिवळे असेल, केसरी असेल, या सगळ्यांसाठी ई के वाय सी सर बंधनकारक केलेलं आहे. मग ती ई के वाय सी आपण कुठं करू शकता याच्याविषयी आजचा आपला माहितीपर व्हिडिओ टाकलेला आहे. का ई के वाय सी सरकार बंधनकारक करते, खरंच किती जण याचा फायदा घेतात हे सरकारला बघायचं आहे आणि जेणेकरून जे काही फसवेगिरी आहे याच्यातली ती कमी करायची आहे. मग ई के वाय सी कसं करायचं आहे तर आपल्या शेजारच्या रेशन दुकानदार आहे याच्याकडे ही सुविधा दिलेली आहे, तर याचा डेटाबेस सरकार तयार करते, म्हणजे किती जणांकडे खरंच आपल्याला गरज आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल. तर आपल्या शेजारच्या ज्या रेशन कार्ड दुकानदार आहे किंवा केंद्र आहे त्याच्याकडे ई के वाय सी तुम्ही करू शकता. बायोमेट्रिक पद्धतीने ई के वाय सी दिलेली आहे किंवा आपल्या आधार, पॅन कार्ड जे काही डॉक्युमेंट्स आहे आणि आपले डोळे हे सगळं तिथं स्कॅन केलं जातं. घरातील सर्व मेंबरचे इथं ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही ई के वाय सी केलं नाही तर त्याचे तुम्हाला नुकसान होऊ शकते, भविष्यात तुमचं रेशन कार्ड बंदही होऊ शकतं आणि तुम्हाला मिळणारे जे काही गहू असेल, जे काही इतर तांदूळ असेल किंवा इतर जे धान्य असेल तर हे सर्व धान्य तुम्हाला बंद होईल आणि जे काही सवलती इतर आहे तर साधारणतः बघा आता ऑक्टोबरच्या तीस तारखेपर्यंत ही मुदतवाढ तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याच्या पुढचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊ शकतं. त्याच्यानंतर याचे काही ॲप्स पण आहे, त्या ॲप्सवरती पण तुम्हाला ही नोंदणी करता येऊ शकते. माय रेशन नावाचं सरकारचं ॲप आहे. त्याच्यानंतर नवीन रेशन तुम्हाला मिळणार नाही. या सर्व प्रकारच्या गोष्टींना सामोरं जायचे नसेल तर आजच्या आज आपण ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि ई के वाय सी आपल्याला आपल्याला जवळच्या जे काही रेशन कार्ड दुकानदार आहे तिथंच करता येत आहे. सी एस सी मार्फत ही रेशन कार्डची ई के वाय सी केली जात नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहिती परवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व जेणेकरून आपले जे काही नवीन नवीन मित्रमैत्रिणी असतील ज्यांना पण हा व्हिडिओ पाठवा. कार कारण का बघा, जर रेशन कार्ड जर बंद झालं तर तुम्हाला सरकारी योजनांचा फायदा घेता येत नाही व इतर समस्यांनाही तोंड द्यावे लागू शकते. तर ही माहिती व्यवस्थित तुम्हाला वाटली असेल तर माहितीला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.